ठाणे गृह उत्सवात एकाच छताखाली मिळणार घर घेण्याच्या अनेक संधी. क्रेडाई एमसीएचआयचे 16 ते 19 फेब्रुवारी रोजी गृह उत्सव प्रदर्शन. आपलं स्वप्नातलं घर व्हावे अशी प्रत्येक नागरिकांची इच्छा असते. अनेकदा या स्वप्नातील घर शोधण्यासाठी पायपीट देखील करावी लागते. ठाण्यातील अनेक विकासकांच्या माध्यमातून बांधण्यात आलेले प्रकल्प ठाण्यातील रेमंड मैदानात 16 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या कालावधीत क्रेडाई एमसीएचआयच्या "ठाणे गृह उत्सव' या प्रदर्शनात ठाणेकरांना पाहता येणार आहे, अशी माहिती एमसीएचआय ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनाचे उद्घाटन 16 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. प्रदर्शनात यंदा प्रथमच गृह पुनर्वसन, महारेरा यावर व्याख्यान तसेच परिसंवाद होणार असून हेलिकॉप्टरची आभासी सैर ठाणेकरांना घडवली जाणार आहे. वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या मैदानात होणाऱ्या क्रेडाई एमसीएचआयच्या "ठाणे गृह उत्सव' या प्रदर्शनात नामांकित विकासकांचे प्रकल्प असणार आहेत. त्यामुळे एकाच छताखाली अनेक प्रकल्प अधिकाऱ्यांना पाहता येणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून या प्रदर्शनाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील निमंत्रण दिले असल्याचे एमसीएचआयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितले.
या वर्षीचा जे एमसीएचआय एक्सपो कधीपासून आहे, कशा प्रकारचे संपूर्ण एक्सपोची तयारी आहे?
एमसीएचआय थाना क्रेडाई युनिटच्या 21st property एक्झिबिशनला आम्ही नाम दिलेलं आहे होम उत्सव. ते 16 फरवरी से 19 फरवरी पर्यंत आहे रेमंड ग्राउंड ठाण्यामध्ये. आम्ही हे वर्ष air condition hall, free parking आणि आनंद थिएटर पासून आम्ही बसची फ्री व्यवस्था पण केलेली आहे. आम्ही नेहमी म्हणजे डेली काही ना काही वेगळे वेगळं प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये रेरा संदर्भात एक मोठा सेमिनार आहे. हाऊसिंग फेडरेशन सोसायटीच्या आपण एक कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याच्या 18 तारीखला आम्ही हाऊसिंग सोसायटीला गुड गव्हर्नन्स आणि क्लिनलीनेससाठी फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राइज अर्बन सिटीमध्ये आणि ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये असे दोन विभागमध्ये आम्ही प्राइज पण देणार आहे. तो सगळे हाऊसिंग सोसायटीला आम्ही रिक्वेस्ट करतो आहे की त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावा. नंतर मिस अँड मिसेस ठाण्याचे एक प्रोग्राम, एंटरटेनमेंट सारखा प्रोग्राम आम्ही शनिवारी रात्रीला ठेवलेला आहे आणि 19 तारीखला पूर्ण दिवसचा high potential of Thane in near future, म्हणजे 2030 पर्यंतच्या विजन ते आम्ही दाखवणार आहे. त्यासाठी आम्ही 500 ते जास्त सिटीजन ऑफ मुंबई, MMR रिजनच्या सिटीजनला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये MMRDA चे कमिशनर, MSRDA commissioner आणि अर्बन प्लॅनर जो वेगळे वेगळे प्रोजेक्ट ठाण्याला राबवणार आहे त्याला आम्ही इन्व्हाइट केलेलं आहे आणि ते लोक वेगळे वेगळे प्रोजेक्टसाठी प्रेझेंटेशन देणार आहे.
सर, या ची सैर असं एक उपक्रम आहे, तो काय?
हा, ते आम्ही तुम्हाला आम्ही एक नवीन ते कार्यक्रम ठेवलेला आहे. ते तुम्हाला व्हर्च्युअली ठाण्याची टूर करवणार, म्हणजे फर्स्ट टाइम कुठलं पण एक्झिबिशन मध्ये होणार आहे. तुम्ही कॅनडाला गेला, USA ला गेला तर ते लोक सगळे काय करते, पूर्ण सिटीचे एक टूर, व्हर्च्युअल टूर, आपण हेलिकॉप्टरमध्ये गेला तो कसा काय दिसणार ते दाखवणार आहे. ते आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्या पूर्ण ड्रोन द्वारा शूटिंग करून तुम्हाला VR म्हणजे एक मोठा एक्सपिरियन्स होईल, व्हर्च्युअल रियालिटीचा एक्सपिरियन्स होईल. तिथे आम्ही एक बूथ ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन एक्सपेरिमेंट सेंटर आहे. तर तुम्ही 3-5 मिनिटमध्ये तुम्हाला असं वाटेल पूर्ण ठाणा सिटीमध्ये मी फिरून आला. तो it will be a nice experience आणि first time in any exhibition it will be done.
Sir, ग्राहकांना किती फायदा होणार आहे या एक्सपोचा?
सर, किती किती बिल्डर यामध्ये सहभागी होणार आहेत?
100, 60, 50+ डेव्हलपर आहे आणि 100 ते जास्त प्रोजेक्ट आहे, 15 ते जास्त बँकर आहे, हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे. याच्यामध्ये फायदा काय होणार की तुमच्या लई वेळ वाचणार. तुम्ही 10-15 वेगळे वेगळे प्रोजेक्ट तुम्ही बघायला गेला तर लाईट टाइम जाते. तर तुम्ही एकच 3-4 दिवस मध्ये एकच छताखाली तुम्ही सगळे प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता.
जितूभाई, या प्रदर्शनामध्ये घरांचे पर्याय
तू बोल. हा.
काय असणार आहेत आणि साधारण कर्जाचा काय माफक दर म्हटलं तुम्ही, तो काय असणार आहे लोनचा?
हे जबाबदार आहे. लोनच्या बाबत जर काय.
लोन अभी राइट now आप देखेंगे तो कितना भी कीजिए, we are getting at 8.55 to 8.6% housing loan mill रहा है, जो कंपेयर टू आप इंटरनेशनल मार्केट देखेंगे उससे we are still at the lowest. और अभी भी जो अफोर्डेबिलिटी है, ठाणे में या मुंबई में किधर भी हो, काफ़ी अफोर्डेबिलिटी अच्छी है.
ओके सर, हिंदी बता दीजिए.